मग पब्लिक कसे आहात कमेंट करून सांगा. आपण कुठं थांबलोया. खूप दिवसातून रानात आलोय आपल्या. नाद करते काय, कसा आहे ऊस, कोणता रस्ता आहे, नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आपल्या ऊसाला आपण खूप असं कष्ट करतोय, पण काय ऊसच मोठा येईना. आणि हा बघा, हा वरचा ऊस. आणि हा खालचा ऊस. तर गेलेल्या पावसात आपल्या ऊसाचे खूप वाटोळ झाले आणि आता पाणी सोडले तर पाणी काय वरनं खाली नाही. बघू शकता गोड ऊसाची. तर आपल्या ऊसाला पाणीसुद्धा मिळे नाही. बघू शकताय पूर्ण कोरडा असा आहे. खाली खाणलं तर कुठं सध्या ओलं लागत नाही पूर्ण.